नमस्कार मैत्रिणींनो, Mishti's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आता थंडी चालू झाली आहे, हिवाळा चालू झालेला आहे, तर मेथीची भाजी ही घरोघरी झालीच पाहिजे. तर आज आपण पाहणार आहोत क्रिस्पी मेथीची भाजी. ही टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता, खूप छान होते भाजी. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. क्रिस्पी मेथी बनवण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतला आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर लोखंडी तवा घ्या, अदरवाईज कोणताही तवा घेतला तरी चालेल. फक्त कढईमध्ये करू नका, कारण त्याच्यामध्ये पाणी सुटतं. लोखंडी तव्यात केलं भाकरीच्या तव्यामध्ये तर ते पाणी लवकर ॲब्झॉर्ब करतं. तर आपण लोखंडी तवा घेतला आहे, याच्यामध्ये मी 1 चमचा ऑइल घालून घेतलं आहे. आता तेल आपलं गरम झालं आहे, याच्यामध्ये आपण इथे मी मुगाची डाळ घेतली आहे, ती फक्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, ही भिजत नाही ठेवलेली आहे, फक्त धुवून घ्यायची. आता आपली मुगाची डाळ तव्यात घालून झाली की ती आलटून पलटून छान अशी क्रिस्पी करून घ्यायची. हे आता तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान क्रिस्पी झालेली आहे, ब्राऊन. आता हे बाजूला करून घेणार आहोत आपण आणि मध्ये तेल ठेवणार आहोत. हे अशा पद्धतीने याच्यामध्ये मी 6-7 पाकळ्या लसूण घेतीये ठेचून, 3 मिरची घेतली आहे आणि आता याच्यामध्ये मी स्वच्छ धुतलेली मेथी चिरून घेतली आहे, ती घालून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण 1 जोडी मेथी घेतली आहे आपण, ही पूर्ण तव्यामध्ये घालून घ्यायची. थोडं 5 मिनिटं थोडीशी खळून शिजू द्यायचे, मग हे आपण उलटी पलटी करणार आहोत. आता आपण हे उलटी पलटी करणार आहोत. हे अशा पद्धतीने. आणि आता आपली भाजी आपण छान शिजू देणार आहोत. आता आपली भाजी थोडी शिजायला लागली की आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत, कारण मिठाला सुद्धा थोडं पाणी सुटणार आहे आणि ती शिजणार आहे भाजी, त्यामुळे आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार.
स्टार्टिंगला मीठ नाही घालायचं कारण भाजी मग खारट होईल. शेवटी जेव्हा भाजी आपली शिजते तेव्हा मीठ घालायचं. आणि आता आपली भाजी छान आपण शिजू देणार आहोत. एक 2 मिनिटं अजून आपण भाजी आपली शिजू देणार आहोत. आता आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपली क्रिस्पी मेथीची भाजी अशी तयार आहे. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.